नमस्कार, आपण पाहता आवाज वंचित बहुजनांचा. बातमी आहे घोडज येथून. जिल्हा परिषद शाळा घोडज येथे आनंदनगरी उत्साहात साजरी. घोडज जिल्हा परिषद शाळा घोडज येथे आनंदनगरी हा उपक्रम मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबविण्यात आलेल्या या उपक्रमात शाळा परिसर आनंदाने फुलून गेला होता. या कार्यक्रमाचे आयोजन शाळेचे मुख्याध्यापक वाघमारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. Kamble sir, Waghmare madam, Kadam madam आणि देशमुख मॅडम यांच्या सहकार्याने आनंदनगरी उपक्रम यशस्वीपणे संपन्न झाला. विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम, खेळ, सर्जनशील कृती आणि आनंददायी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह व आनंद स्पष्टपणे दिसून आला. आनंदनगरीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, सहकार्याची भावना आणि शिकण्याची आवड वाढीस लागल्याचे शिक्षकांनी सांगितले. पालक व ग्रामस्थांनीही या उपक्रमाचे कौतुक केले. पत्रकार rupesh kamble.
पत्रकार, आज घोडज येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे आज आनंदनगरी मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी आपले दुकानं इथं मांडून त्या इथं जे आणलेले पदार्थ आहेत ते इथं विकत आहेत. त्याच्या मागचा उद्देश एकच असतो की बाबा विद्यार्थ्याला व्यवहार कसा करावा हे त्याच्यातून अनुभव मिळावा म्हणून शाळेने हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आनंदनगरीचा एक वेगळा आनंद इथं विद्यार्थी अनुभवत आहेत. ते चार पैसे त्याच्यातून कमवत आहेत. त्या पैशाचा वेगळा आनंद, स्वतः माल विकल्याच्या नंतर किती पैसे मिळतात ह्याचा त्याला अनुभव येत आहे. तर ही आनंदनगरी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक वाघमारे सर यांना आयोजित केले आहे. तर त्याला आपण आनंदनगरी विषयी दोन माहिती विचारू.
या मुलाखत द्या ना.
हा, कांबळे सर माहिती सांगतात.
तर आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडज या शाळेमध्ये आनंदनगरी हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय वाघमारे सर, आदरणीय वाघमारे मॅडम, देशमुख मॅडम आणि आदरणीय कदम मॅडम आणि सर्व शिक्षक वृंद आणि शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडज येथे आनंदनगरी हा उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान यावं, विद्यार्थ्यांच्या जीवनाशी, शाळेतल्या अभ्यासक्रमाशी आणि जीवनाशी निगडीत हा उपक्रम आहे आणि सर्वांच्या वतीने हा एक मोठा थाटामाटाने हा उत्सव आम्ही आमच्या जिल्हा परिषद शाळेत आयोजित केलेला आहोत.
धन्यवाद सर. तर आज आनंदनगरी मोठ्या उत्सवात साजरी होत आहे, तरी तुम्ही सर्वजण पाहू शकता की आनंदनगरीमध्ये विद्यार्थी किती प्रमाणात उपस्थित आहेत. तर मॅडम, तर एखादी आपण विद्यार्थ्याचं मनोगत घेऊ का? इकडे या. आनंदनगरीचं विद्यार्थ्याचं मनोगत आहे.
नमस्कार, आज मी इडली आणलं होतं, ते संपूर्ण संपले. माझ्याकडे 130 रुपये झाले.
तर या मुलीनं इडली आणली होती, तर तिच्या इडली विकून तिला 130 रुपये मिळाले. ते आनंद फार वेगळा आहे. तरी आपण घोडज जिल्हा परिषद शाळेमध्ये आनंदनगरी मोठ्या उत्साहात साजरी झाल्याबद्दल आपण त्याची दिलखुलास चर्चा केल्याबद्दल धन्यवाद.